राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 2000 कोटी रुपयांची रक्कम 93 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा PM किसान योजनाचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता आता प्रत्येकी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर 2000 प्लस 2000 रुपये असे दोन्ही योजनांचे मिळून आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर बघा 4000 रुपये जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका बघा, काल पैसे जमा होणार होते, पण बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की बघा काल पैसे का जमा नाही झाले, कोणतं कारण आहे. आणि बघा पात्र शेतकऱ्याची यादीसुद्धा आता सरकारने जाहीर करण्यात आलेली आहे. आणि बघा पात्र बँकेमध्ये सुद्धा आणि कोणत्या जिल्ह्यात आज पैसे जमा होणार आहे, कोणत्या कारणामुळे काल पैसे जमा नाही झाले, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा प्रचंड लोकांना आता बघा फसवणूक चालू आहे. म्हणजे बघा PM किसानचा पैसे आज जमा होणार होते आणि कोणत्या कारणामुळे पैसे जमा नाही झाले. शेतकऱ्यांसाठी बघा आता प्रचंड आणि मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता PM किसान योजनाचा 21 आणि नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होणार असल्याची महत्त्वाची माहिती नरेंद्र मोदी साहेब व बघा देवेंद्र फडणवीस यांच्या दोघांनी दिलेली आहे. बघा राज्यातील सर्वच बघा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता PM किसानचे 2000 वितरित करण्यात असल्याचे त्यांनी सांगितले आहे. बघा ही आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, ज्या बघा ज्यांची शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत होते. आता शेतकरी मित्रांनो बघा आता PM किसान योजनाचा 21 आणि नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता हे आज दुपारी 3 वाजेनंतर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु बघा आज आणि उद्या दुपारपर्यंत यापैकी 18 जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्याची मोठी माहिती समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो बघा काल पैसे जमा होणार होते, पण बघा देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय सांगण्यात आलेले आहे, बघा शासनाकडून PM किसान तसेच बघा नमो शेतकरी योजना हप्ता वितरित करण्यात येणार असल्याची हे महत्त्वाची बातमी आता बघा पत्रकार परिषदेतून देण्यात आलेली आहे. बघा काही निश्चित केलेल्या बँकेमध्ये हा हप्ता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता बघा आज रविवार म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आता आज तर काही शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जे जे बँक शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आता शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा असो किंवा नमो शेतकरी योजनाचा हप्ता असो, हे खरोखरच आता जमा होण्यास आहे. पहा शेतकरी मित्रांनो आता आपण या पुरावाशीर पाहणार आहोत. याचबरोबर पीक विम्याची छोटासा भाग आणि नमो शेतकरी योजनाचा PM किसान योजनाचा 21वा हप्ता यांची संपूर्ण माहिती आपण येथे जाणून घेणार आहोत. सध्या बघा शेतकरी बांधवांनो बघा पेरणी केलेली असल्यामुळे बघा याकडे पैशाची कमतरता भासू लागलेली आहे. म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो आता दिवाळीसुद्धा जवळ आलेली आहे आणि दिवाळीची शेतकऱ्यांना पैशाची खूप गरज आहे. त्यामुळे या अंदाजानुसार बघा शेतकऱ्यांना प्रचंड लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीत हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता PM किसानचा 21 हप्ता आणि नमोचा 8वा हप्ता आता शेतकऱ्याला खुश करण्यासाठी सोडण्यात येत आहे. बघा, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून उद्या पहिल्या टप्प्यामध्ये बघा 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, उद्या आणि आज डायरेक्ट पैसे जमा करण्यात येणार आहे. आता बघा, शेतकऱ्यांचे नाव जर या 18 जिल्ह्यामध्ये असेल तर त्यांना 4000चा हप्ता मिळणार आहे. शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता केंद्र आणि राज्याकडे दोन्ही सरकार म्हणजे की भाजप सरकार असल्यामुळे त्यांनी विचारपूर्वक हा निर्णय घेतलेला आहे. आता राज्यातील एकूण 36 जिल्ह्यामध्ये पैशाचे वितरण 2 टप्प्यामध्ये होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, पहिल्या टप्प्यात 18 जिल्ह्यात आणि दुसऱ्या टप्प्यात बघा उर्वरित 18 जिल्ह्यात, अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या आता 2 टप्प्यामध्ये पैसे हे जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकरी मित्रांनो बघा, eKYC सर्वप्रथम करून घ्यावी लागणार आहे. कारण की बघा, गेल्या वर्षी जेव्हा PM किसान योजनाचा 20 हप्ता वितरित झाला होता तेव्हा अनेक शेतकऱ्यांचे पैसे मिळाले नव्हते. यांचे मुख्य कारण म्हणजे बघा, अनेक शेतकऱ्यांची eKYC किंवा आधार सीडिंग केलेली नव्हती, त्यामुळे शेतकऱ्याला बघा 20वा हप्ता मिळाला नव्हता. शेतकरी मित्रांनो आता बघा, ज्या शेतकऱ्यांनी हे आवश्यकता काम केलेले नाहीत त्यांच्या खात्यामध्ये या योजनाचा 1 रुपयासुद्धा देखील मिळणार नाही आणि त्यांना 20व्या हप्त्याच्या वंचित राहावे लागलेले होते. म्हणून जर तुम्ही अद्याप काम केलेले नसेल तर तात्कालीन करून घ्या, नाहीतर तुम्हाला देखील 21 हप्ता मिळणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याला 20वा हप्ता मिळाला नाही त्या शेतकऱ्याला बघा, ज्या शेतकऱ्याला 20वा हप्ता मिळाला नाही आणि त्या शेतकऱ्यांनी eKYC आणि आधार सीडिंग करून घेतली त्या शेतकऱ्याला बघा 20वा हप्ता प्लस 21 हप्ता असे दोन्ही हप्त्याचे पैसे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. बघा, आता प्रश्न आहे बघा पीक विम्याचा. शेतकरी मित्रांनो बघा, तो शेतकऱ्यांना कधीपर्यंत मिळणार आहे? सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार बघा, येत्या 3 ते 4 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम आता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पीक विम्याचा दुसरा टप्पा देखील येत्या 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची मोठी माहिती सूत्राकडून मिळाली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, मागील वेळेस ज्या शेतकऱ्यांना PM किसान योजनाचा 20वा हप्ता मिळाला नव्हता त्यांनी बघा, त्यांचे एक कारण असं होतं की त्यांचे खाते सरकारने निश्चित केलेल्या खात्यामध्ये यादीमध्ये नव्हतं. यामुळे सरकारने खबरदारी म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या समावेश बघा 12 खाजगी बँक आणि 12 सरकारी बँक निवडलेले आहेत. बघा, आता उद्या नमो शेतकरी आणि PM किसानचे दोन्ही योजनांचा हप्ता या निवडक बँकेमध्ये आणि निवडक जिल्ह्यामध्ये आता जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता या निवडलेल्या बँकेची यादी पुढील प्रमाणे आहे. जसे की शेतकरी मित्रांनो बघा, आता पंजाब बँक, पंजाब इंडियन बँक. शेतकरी मित्रांनो बघा, आता तुम्हाला जे का बँक सांगणार आहोत या बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर डायरेक्ट आज तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता पंजाब बँक, तसेच बघा इंडियन बँक, बघा शेतकरी मित्रांनो central bank, Indian Canara bank, union bank, Baroda bank, Punjab national bank, ICICI bank, बघा HDFC bank, Kotak Mahindra bank, जिल्हा सरकारी bank, bank of Maharashtra, Bank of India, State Bank of India आणि पोस्ट पेमेंट बँक. शेतकरी मित्रांनो बघा, यापैकी कोणत्याही बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला काळजी करण्याची अजिबात गरज नाही, कारण की तुम्हाला उद्या लगेच पैसे मिळू शकतात. पात्र शेतकऱ्यांची यादी देखील सरकारने जाहीर केली आहे आणि या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता उद्या हप्ता मिळणार पहिल्या टप्प्यामध्ये 18 जिल्ह्यात यादी पुढील प्रमाणे आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आज काही शेतकऱ्याला पैसे मिळणार आणि उद्या 100% राहिलेल्या शेतकऱ्याला पैसे मिळणार. उद्या फक्त या 18 जिल्ह्यात पैसे मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो कोणते जिल्हे आहे बघा, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, पालघर, ठाणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, बघा सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती, अहमदनगर आणि चंद्रपूर या सर्वच जिल्ह्याचा समावेश पहिल्या टप्प्यामध्ये करण्यात आलेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, या 18 जिल्ह्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचा समावेश असेल तर तुम्हाला हप्ता नक्कीच मिळणार आहे. उद्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जे जवळपासचे खेडेपाडे आहे, छोटेसे गावे आहे, तेथे देखील हा हप्ता मिळणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो आता बघा, ज्या शेतकऱ्याला पैसे अजूनसुद्धा बघा, ज्या शेतकऱ्यांनी eKYC केलेली नाही त्या शेतकऱ्यांनी लवकर eKYC करून घ्यावी. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याला बघा 19वा बघा शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, ज्या शेतकऱ्याला 19वा हप्ता मिळाला नसेल, म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला 19वा हप्ता मिळाला नसेल, ज्या शेतकऱ्याला 20वा हप्ता मिळाला नसेल आणि त्या शेतकऱ्याने लवकरात लवकर eKYC करून घ्यावी. अशा शेतकऱ्याला बघा PM किसानचा राखलेले जे काय हप्ते आहे त्यांच्या बँक खात्यात हे डायरेक्ट जमा होणार आहे. स्वतः मंत्रिमंडळातून ही बैठक घेण्यात आलेली आहे, तिच्यात देवेंद्र फडणवीस साहेबांनी माहिती दिलेली आहे. व त्याचे बघा नमोची सुद्धा जे काय शेतकऱ्याचे राखलेले हप्ते आहे बघा शेतकरी मित्रांनो, 5वा हप्ता असेल, 6वा हप्ता असेल, 7वा हप्ता असेल, हे शेतकऱ्याला मिळाले नसेल तर शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्याची बघा eKYC राहिली असेल, तसे बघा आधार सीलिंग राहिली असेल, त्या शेतकऱ्यांनी लवकर करून घ्यावे. आणि जे काय राखलेले हप्ते आताच्या बघा उद्या येणारा हप्ता व तसेच काही शेतकऱ्याला आजसुद्धा हप्ता मिळणार आहे, त्या हप्त्यासोबत त्यांचे पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला हे काम करून घ्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.